म्हणजे कदाचित तुमच्या वयामध्ये मला जर हे गायडन्स असतं सरांच्यासारखं, तर कदाचित मी पण त्या मार्गावर चालू शकले असते किंवा मी क्लास वन क्लास टू झाले असते. तर माझी खरंच तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही खरंच तुमच्या आईवडिलांच्या कष्टाची कदर करा आणि दुसऱ्या कुठल्याही मार्गावर किंवा वाईट मार्गांवर लागण्याच्या आधी सरांनी आपल्याला हात दिला आणि माझ्या शाळेत सरांनी विद्यार्थ्यांसाठी हे सेशन घेतलं. हे मला खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे की माझ्या थ्रू मी मुलांपर्यंत एवढ्या चांगल्या व्यक्तीला पोहोचवलं की ज्यांनी थोडी माझ्या ज्या चुका झाल्या त्या चुका माझ्या विद्यार्थ्यांकडून होऊ नये आणि त्यांच्याकडून योग्य मार्ग निवडण्यात यावा त्यांच्या यशाचा. तर मला सर खरंच म्हणजे आता शब्द नाही आहेत अक्षरशः बोलायला, मी थोडं भावूक व्हायला होत आहे, माहिती नाही का बरं, पण आताही असं वाटायला लागलं की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. मग आज आपण सुद्धा एक ध्येय आपलं निश्चित करूया आणि मला सुद्धा अधिकारी व्हायचंच आहे असं आपण एक आपलं ध्येय ठरवूया आणि त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करूया. कारण सर आपल्यासोबत असणारच आहेत, आपल्याला वर्षभर सरांचं गायडन्स असणार आहे. इव्हन सर पुण्यात आहेत आणि मोशीमध्ये राहतात, तर याच्यापेक्षा जास्त मोठी गोष्ट आपल्यासाठी काहीच नाही आहे. कारण सर आपल्याला वेळोवेळी मदत करतीलच, फक्त तुमच्या ध्येयाची निश्चिती महत्त्वाची आहे. आणि माझ्या टीचर्ससुद्धा, अजून आपण एज बार झालेलो नाही आहे, तर आपण सुद्धा ट्राय करू शकतो. कारण मी तर वळले होते की नाही आता मुलं आहेत, आता हे पॉसिबल नाही आहे, पण आजचा दिवस कदाचित माझ्या आयुष्यात परत ते घेऊन आला की नाही तू त्याच्यासाठीच जन्माला आली आहेस. आणि sir I will also try for that now. आता ह्या सिच्युएशनपासून, ह्या क्षणापासून मी सुद्धा सर अभ्यासाला चालू करते, कारण आयुष्यात कुठेतरी पूर्णत्व झालं आल्यासारखं वाटत नाही आहे. कारण ध्येय तेच होतं की आपल्याला अधिकारी व्हायचं आहे, माझ्या वडिलांचं सुद्धा, आणि गायडन्स कमी पडलं, घरातली मोठी मी असल्यामुळे मला कोणाचं गायडन्स नव्हतं किंवा माझ्या नातेवाईकांमध्ये कोणी असं नव्हतं की तो ह्या पोझिशनला असेल आणि त्याला पाहून मी पुढे जाईल. आणि रुरल एरियामध्ये मी राहायचे, मला जर क्लासेस करायचे झाले तर ते मला तीस चाळीस किलोमीटर लांब जाऊन, माझं कॉलेजसुद्धा तिकडेच होतं जिल्ह्याच्या ठिकाणी, तर ते जाण्या येण्यामध्ये वेळ जायचा. मी ट्राय केलं पण मला सक्सेस आलं नाही, मी कमी पडले, मी कमी पडले. एक्झाम हार्ड होत्या असं नाही, मी अभ्यासात कमी पडले किंवा मी त्याला वेळ दिला नाही, ह्याच दोन गोष्टी होऊ शकतात. तर तुम्ही आता खूप चांगल्या जागेवर आहात, तुम्ही पुण्यासारख्या ठिकाणी राहताय, तुम्हाला सगळ्या गोष्टी आहेत अवेलेबल, तर तुम्ही सरांच्या ह्या मार्गदर्शनाचा निश्चित फायदा करून घेतला पाहिजे अशी मला मनापासून इच्छा आहे. धन्यवाद सर.